हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, हे बघा, शॉपिंग झाली, नंतर न कापण्या झाल्या, चिवडा झाला. चिवड्याची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे चिवडा बनवणं गरजेचं आहे. उद्या सोमवार आहे, कुरिअर करायचं सगळं भरून. तर आता खूप उशीर झाला आहे, भरायला तर नाही होत, म्हणून सकाळी लवकर उठून भरून द्यायचं. दोन दोन किलो चिवडा, दोन दोन किलो शंकरपाळ्या असं सगळ्यांना. इकडं हे बघा किती खसखस आहे बघा, छान अशी भरपूर खसखस टाकून गुळाच्या कापण्या. आज सगळे प्रोडक्ट माझ्याकडे आहेत तुम्हाला दाखवायला, म्हणून म्हणलं दाखवा. इकडे हे बघा, छान अशा शंकरपाळ्या, शंकरपाळ्या, कापण्या, चिवडा. हे बघा इकडे छान असे काजू टाकून मस्तपैकी लाडू. तुम्हाला लाडूचा डबा पण दाखवते. तर ही सगळी ऑर्डर द्यायची आहे ती आपण फ्रेश. काल शंकरपाळे आणि लाडू बनवले, आज कापणे आणि चिवडा बनवला आणि लोणचं तर काय आपण आठ पंधरा दिवस झालं बनवून ठेवलेलंच आहे. तर घेऊ शकता तुम्ही चिवडा, कापण्या, लाडू, शंकरपाळे. तुम्हाला आता प्रोडक्ट तर दिसले. आज म्हणलं सगळं प्रोडक्ट आहे माझ्याकडे. आता उद्या काय होतं, सगळं संपून जातं, राहतच नाही काय, एखाद दोन राहिलं तर राहिलं. तर छान अशा कापण्या पण आहेत आपण, म्हणजे आता आषाढ महिन्यात ताईंनी ऑर्डर दिली त्या दोन त्यांच्या बनवून द्यायचे चाललेत. इकडं लोणचं पण आहे आपलं, तुम्हाला लोणचं पण दाखवते. हे बघा, मस्त असं गावरान पद्धतीने दोन वर्ष खराब न होणारं लोणचं आहे छानपैकी. तर घ्या ज्याला कोणाला घ्यायचं आहे लोणचं, पाट्यावर वाटून वगैरे बनवलेलं. तिकडे चिवडा, कापण्या, लाडू, शंकरपाळे एवढं आहे. आणि तुम्ही कोणी दुसरं काय प्रोडक्ट सांगितलं ते पण आपण तुम्हाला बनवून देऊ. कसा असू द्या. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि हे सगळे फ्रेश असे प्रोडक्ट तुम्ही घ्या, मला टेस्ट करून सांगा कसे लागतात कसे नाही. कारण की बऱ्याच ताई साहेबांना वगैरे सगळ्यांना प्रोडक्ट आवडले, त्यांनी डबल डबल ऑर्डर दिली आपल्याला. अगोदर घेऊन बघा तुम्हाला टेस्टसाठी आणि मग नंतर ना भरपूर ऑर्डर टाका. आता महालक्ष्म्यांसाठी एक ताई साहेबांना द्यायचे एक एक किलो सगळे प्रोडक्ट. त्या म्हणल्या मग नंतर ना मी सगळं ऑर्डर टाकेन तुम्हाला, की महालक्ष्म्यांना पुढे ठेवायला लागतं ना. तर दिवाळीसाठी पण तुम्ही आताच टेस्ट करून ठेवा, बघा कसा वाटतं, कसं वाटतंय हे सगळे पदार्थ.